राम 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 राम.
राम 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 राम.
काय चालेल, काय नाही, बसा.
काही नाही, खाऊन पिऊन उपाशी आहे. काय नाही, नंबर एक चालू आहे. अरे बाबा, लय निवांत बसला काय?
हो का? ए,
काही काम धंदा नाही का काय?
काय सांगा तुला दादा, तू आलास लय उपकार
हा?
हा,
झाला. तुला काय कोंबड कोंबड काय तुला चारायची समज चारू.
हा.
तू आता इथे महिनाभर राहा.
हा.
महिनाभर राहा तुम्ही.
इतकी सोय माझी महिनाभर
हा
हा
करता?
हा,
हो.
खरं सांगा, उलाबाड बोलला का येड हो?
तुला काय सांगावं शेताची कहाणी आमची.
होय की.
बघा बरं का माग सरकतान.
अरे आम्ही सरकत नाव
काय बोलणं झालं बुवा?
मग आज काय आहे का जोड?
करतो, समज करतो.
हा
हा,
हा तुका कोंबडं येऊ
हो.
कोणते जमते रे मला, बायलर जमते सगळं.
तुरे आलं
हा, हा, सगळं जमते.
लाल तुला तुला सांगतो, समदो करतो मटन बिटन फलाना बिलाना, तुला काय करायचं समज करतो.
हा. रोज करावं लागेल ना?
तुला मी रोजच करतो, पण तू महिनाभर राहावं लागतंय.
आमच्या सोबत.
राहतो रे मार, एवढी सोय माझी कशामुळे करला तुम्ही? हा
काय बोला लागला?
उग दोस्त आहे म्हणून करायला लाव, पण एक काम आहे, ते माझं काम कर.
हा करतो र, तुमच्यावर करतो म्हणून खाऊ पिऊ घालावं लागतं बाबा.
खाऊ घालतो बाबा तुला.
हा, काय काम आहे?
काय सांगा, हे बघ
सांग रे भाऊ, काय काम आहे?
हा हा,
तुला समजावून देतो, पण हे बघ काम सांगितल्यास पळून जाऊ नका.
काय काम आहे वा? आधी आणा मग सांगा.
हा समजून जाऊन लगेच घेऊन येतो तो, आणि पळून जाऊ नको बघ.
हा, आधी आणा वा खाला. जात नाही, जात नाही,
काम सांगितलं सांगितलं.
हा
जात नाही, जात नाही.
हा भाऊ जाताला 1 किलो घेऊन ये.
हा
सांगा तरी काम कोणतं आहे काय नाही.
नाही नाही खाल्ल्यास पिल्यास सांगतो की.
तुम्ही माझ्या बरोबर खावं लागेल ना?
हो, पण तू इथेच राहावं लागला आमच्या संग.
हो.
तुम्ही सगळे राहताव की?
हा
हा आपले बाजा बी इथेच आपण हे करू की.
तुम्ही सगळे राहता की माझ्या? मग जमते, मग काही वर नाही राहता, मग राहता.
हा हा
काही नाही, डुकराला औषध आणले.
हा
ते दुकानदारांना काय म्हणले, मी म्हणलं दुकानदाराला ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे? नाही, खाऊन बघितलं मेलं तर ओरिजिनल, आणि जर डुप्लिकेट असलं तर नाही मेलं तर डुप्लिकेट.
हम्म, असं म्हणलं होय?
हा
तुम्हीच खावा मला लग.
आपल्यालाच खायचे
आपल्या समजायला खायचे
अरे बाबा मला नग, तुम्हीच खावा. नग नग, तुम्हीच खा बाबा, मला नग ते.
तुमच्या गाडीवर जाऊ. अरे एवढी एवढी खायची.
एवढं एवढं
नाही, तुम्हीच खाऊन बघा.
अरे मला माहित आहे ती दुकानदार आई ओरिजिनल कधीच ठेवत नाही औषध.
हा हा, नाही तुम्हीच खा गाड्या, मला नग,
ते आपण बघू थोडं खाऊन एकदा. अहो हा
थोडं थोडं
मला नग बाबा, तुम्हीच खाऊन बघा.
कधीच ठेवत नाही. हे तुला दुसरं एक काम सांगतो एक, आपल्या शेतामध्ये हरणं डुकर लय त्रास दिलेत.
हा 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 हा,
तुझं काळ तोंड बघून गेले ते गेले.
येऊन तर जातील.
हा.
म्हणून राहिले तुमच्या आईला मला काळ्या तोंडाची म्हणताव कर तुमची माय नेऊन मादर चोदो.
हा.
तुमची माय नेऊन मादर चोदो.